Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गोंदियात आज होणार पाचशे पंच्याऐंशी ठिकाणी सार्वजनिक दुर्गा देवीची प्रतिष्ठापना. ढोल ताशांच्या गजरात गोंदियाच्या महाराणीचे मंडपात झाले आगमन. दुष्टांच्या संहार आणि भक्तांचे रक्षण करून त्यांना आपल्या छत्रछायाखाली घेणाऱ्या जगतजननी आदिशक्ती दुर्गा देवीच्या नवरात्र उत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. यानिमित्त शहरासह गावातही उत्साहाचे नवरंग रंगले असून ठिकठिकाणी घटस्थापना झाली आहे. तर यावर्षी माता दुर्गा देवीची मूर्ती ढोल ताशांच्या गजरात आणण्यात आली, हे विशेष. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट अमरदीप बडगे, गोंदिया.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.